काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आज आपल्यासोबत आहेत. त्यांनी आज जे आहे ते बीड जिल्ह्याच्या मस्साजोग या ठिकाणून जे आहे ते सद्भावना यात्रेला सुरुवात केलेली आहे. त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. भाई, काय सांगताय की आपण यात्रेला सुरुवात केलेली आहे?
हो, पदयात्रेला सुरुवात केलेली आहे. सद्भावनेचा संदेश आहे आणि महाराष्ट्रामध्ये सद्भावना नांदावी हे आमची हा आमचा प्रयत्न आहे.
नक्की, पण मात्र तुम्ही आज बीडच्या मस्साजोग यातून सुरुवात केलेली आहे सद्भावना यात्रेला.
याच ठिकाणी सद्भावना इथूनच घेऊन गेलं पाहिजे, कारण या महाराष्ट्राने मस्साजोगमध्ये घृणा, द्वेष, हिंसा हे सर्व खोर होत असताना या ठिकाणी पाहिले, त्यामुळे या ठिकाणूनच सद्भावनेची मशाल घेऊन जाणं आवश्यक होतं.
मात्र तीन महिने झाले आज हत्येला उलटून, आता पद अद्यापही एक आरोपी जे आहे तो पकडण्यात आलेला नाही. असं वाटतं का की महायुती सरकारचं जे फेल्युअर आहे म्हणून?
निश्चित महाराष्ट्रामध्ये जे सध्या सुरू आहे तो महाराष्ट्राचा कारभार हा घाशीराम कोतवाल चालवत आहे का, हा एक प्रश्न उपस्थित झालेला आहे.
काय वाटतं तुम्हाला की हे कुठे थांबलं पाहिजे, यासाठी काय प्रयत्न केले पाहिजेत?
यामध्ये जात, धर्म, पंथ याच्या पलीकडे जाऊन समाजातील प्रत्येक घटकांनी आपला आचार, विचार, व्यवहार आणि विचार ठेवला पाहिजे.
जिल्ह्यामध्ये किती दिवस आपली यात्रा असणार आहे आता?
दोन दिवसाचे आज व उद्या.
पुढचा अजेंडा कसा असणार आहे? पूर्ण समजा राज्यभर यात्रा चालणार आहे.
ज्या ठिकाणी द्वेष आहे, मत्सर आहे, त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत.
नक्की. तर आपण पाहू शकता की या ठिकाणी हर्षवर्धन जे सपकाळ आहे त्यांनी म्हटलेलं आहे की द्वेष, मत्सर आणि जातीभेद कुठेतरी नष्ट करण्यासाठी ही सद्भावना यात्रा काढलेली आहे आणि निश्चितच आम्ही ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचं कृत्य केलं जातं त्या त्या ठिकाणी ही यात्रा चालणार असल्याचं देखील या ठिकाणी म्हटलेलं आहे. कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेश नाईकवाडे, Shreshth Maharashtra, बीड.